नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव Suhas Ingole, Swaraj plant nutrition compo expert या कंपनीकडून मी आपल्याकडे आलेलो आहे. सर्वप्रथम तुमचा परिचय सांगा.
माझं नाव मनोज रमेश यादव, वाकडी, तालुका राहता.
सर, तुमच्या शेतामध्ये कोणते कोणते पिकं असतात?
माझ्याकडे टमाटा, वांगी, कोबी, फ्लावर म्हणजे सगळं सरस भाजीपाला सगळे पिकं असतात.
अच्छा, आणि एवढ्या सगळ्या पिकामध्ये आता आपण जे टोमॅटोसाठी तुम्हाला एक प्रोडक्ट दिलं होतं सोडायसाठी, Hakaphos Calcidic K, त्याचा रिझल्ट कशा प्रकारे आला ते तुम्ही सांगा शेतकऱ्यांना आपल्या.
हा हा. हॅकाफॉस कॅल्सिडिकचा रिझल्ट खूप चांगला आला. 2 दिवस झालेले आहे सोडून.
आणि साईजसाठी तुम्हाला कसा वाटला हकापॉस?
साईजसाठी अतिशय उत्तम आहे.
आता तुमचा हा प्लॉट किती दिवसाचा झालेला आहे?
आता आपला प्लॉट चालू होऊन 1.5 महिना झालेला आहे.
अच्छा, आणि आता
याला पावसामुळे खूप त्रास झाला होता, पण त्याच्यावर आता 1.5 महिना झालाय चालू होऊन.
आणि हकापॉस सोडल्याच्या नंतर तुम्हाला कसा रिझल्ट आला?
मला 2च दिवसात रिझल्ट आला ना टमाट्याचं, म्हणजे आम्ही हे लावलं होतं टेप.
ओके, पण कसा वाटला तुम्हाला एकंदरीत शेतकऱ्याला रिझल्ट?
रिझल्ट खूप छान आहे.
शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का हकापॉस?
वापरलंच पाहिजे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.